कसबा पिंपरी ते पिंपळबाग चौक आंबे रस्त्यावर 22 जून 2025 रोजी सकाळी सुमारास एका पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. फत्तेपूर पोलीस ठाण्यास घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्रथमदर्शी हा प्रकार घातपाताचा वाटल्याने तपासाला गती देत आरोपींना अवघ्या 8 तासात अटक केली. सुरुवातीस मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी परिसरातील नागरिकांकडून चौकशी करण्यात आली. चौकशीत मृत व्यक्तीची कसबा पिंपरी येथील रहिवासी शुभम धनराज सुरळकर असल्याचे स्पष्ट झाले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पाटील यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपांविरुद्ध फत्तेपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व फत्तेपूर पोलीस ठाण्याचे पथकाने सखोल तपास सुरू केला. तपासादरम्यान मृतकाच्या घरात तपासणी करत असताना संशयास्पद चटईखाली रक्ताचे डाग आढळून आले. त्यामुळे संशय वाढत गेला आणि मृतकाचे वडील धनराज सुरळकर यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने खळबळजनक माहिती दिली. धनराज सुरळकर याने पोलिसांकडे कबुली दिली की मृतक शुभम याला दारूचे व्यसन होते. तो सतत घरात दंगल करीत होता व कुटुंबियांना त्रास देत होता. याच कारणामुळे त्याची पत्नीही याला सोडून माहेरी गेली होती. याला कंटाळून धनराज याने शुभमचा खून केला. रात्री सर्व झोपल्यानंतर दगडाने डोक्यात प्रहार करून शुभमचा खून केला. नंतर मृतदेह घरातून हलवण्यासाठी त्याने आपल्या दुसऱ्या मुलाला गौरव सुरळकर व भावाला हिरालाल सुरळकर याची मदत घेतली. तिघांनी मिळून मृतदेह चारचाकी गाडीत टाकून रस्त्यावर नेऊन टाकला. तपासात मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे तिन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील, फत्तेपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस अधीक्षक अंकुश जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Shekhar Domale, police head constable Vinod Patil, Laxman Patil, police Naik Rahul Patil, Hemant Patil, police constable Jitendra Patil, Ishwar Patil, police constable Rahul Mahajan, police constable Bhushan Patil, police constable Bharat Patil, Darshan Dhakane तसंच फत्तेपूर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांनी केली असून पुढील तपास फत्तेपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अंकुश जाधव हे करीत आहेत. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.